हाय फ्रेंड्स, आज आपण आपल्या पुढच्या नवीन आणि व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट व्हिडिओला सुरुवात करतात. मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये आपला जो काही विषय आहे, विषय अर्थशास्त्र मीन्स इकॉनॉमिक्स, यामध्ये मित्रांनो जे काही प्रकरण क्रमांक एक आहे सूक्ष्म आणि स्थूल अर्थशास्त्राचा परिचय, या प्रकरणातील मित्रांनो आपला शेवटचा पॉईंट आहे स्थूल अर्थशास्त्राचे महत्त्व. मित्रांनो आपण आजच्या व्हिडिओमध्ये इन डिटेल क्लिअर करणार आहोत, पण त्याआधी मित्रांनो तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे, तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला आधी बघता येईल. तुमची जर्नी अकरावीपासून तर एम कॉमपर्यंत अशीच सुरू राहणार आहे. आणि मित्रांनो आपण मागील व्हिडिओमध्ये आपला जो पॉईंट होता स्थूल अर्थशास्त्राची वैशिष्ट्ये ते आपण डिटेलमध्ये समजून घेतली होती. तो व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर त्या व्हिडिओची लिंक तुम्हाला ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली जाणार आहे. तसेच तुम्ही ह्या व्हिडिओच्या वरती I button click करून तो व्हिडिओ बघू शकतात. आणि आता मित्रांनो आपण स्थूल अर्थशास्त्राचे महत्त्व आहे ते आपण समजून घेऊया. तर मित्रांनो पहिले हे क्लिअर करायचे आहे की आपला पॉईंट काय आहे, स्थूल अर्थशास्त्राचे महत्त्व. आता मित्रांनो मी तुम्हाला प्रत्येक लेक्चरमध्ये सांगतोय आणि पुन्हा एकदा सांगतोय की पहिले तुमच्यासमोर जो प्रश्न आहे त्या प्रश्नाचा अर्थ तुम्हाला समजला पाहिजे. तुमच्यासमोर प्रश्न काय आहे, स्थूल अर्थशास्त्राचे महत्त्व. यासाठी तुम्हाला पहिलं म्हणजे स्थूल अर्थशास्त्र क्लिअर पाहिजे आणि दुसरं म्हणजे महत्त्व या शब्दाचा अर्थ क्लिअर पाहिजे. आता स्थूल अर्थशास्त्र म्हणजे तुम्हाला माहिती आहे संपूर्ण अर्थव्यवस्थेचा अभ्यास करणारे शास्त्र म्हणजे स्थूल अर्थशास्त्र होय, ही एक पहिली व्याख्या. आणि दुसरी व्याख्या, ज्या अर्थशास्त्रामध्ये एकूण रोजगार, एकूण बचत, एकूण गुंतवणूक, एकूण राष्ट्रीय उत्पादन, एकूण राष्ट्रीय उत्पन्न ह्या घटकाचा समुच्चयाचा अभ्यास केला जातो त्या शास्त्रास स्थूल अर्थशास्त्र असे असे म्हणतात. हे तुमच्या दोन व्याख्या एकदम डिटेल हंड्रेड पर्सेंट क्लिअरच आहे. आता महत्त्व, आता बघा तुम्ही पाहिलं की स्थूल अर्थशास्त्राचा अभ्यास हा कोणत्या स्तरावर केला जातो, आपल्या राष्ट्रीय स्तरावर केला जातो. म्हणजे समजा आपला भारत देश आहे, ही भारत देशाची जी आपली भारतीय अर्थव्यवस्था आहे आणि अर्थव्यवस्थेचा ही संपूर्ण अर्थव्यवस्थेचा अभ्यास कुठे केला जातो, या स्थूल अर्थशास्त्रामध्ये केला जातो. मग तुम्हाला एक तर माहिती आहे आता देश आहे आणि देशामध्ये कोणत्या अर्थशास्त्राचा अभ्यास होतो, स्थूल अर्थशास्त्राचा. मग देशासाठी ह्या अर्थव्यवस्थेचं नेमकं काय महत्त्व आहे, देशाला ही अर्थव्यवस्था कशी महत्त्वाची आहे, देशाला ह्या अर्थव्यवस्थेपासून कोणता फायदा आहे. मित्रांनो म्हणून पहिले तुम्हाला महत्त्व हे पण क्लिअर पाहिजे. महत्त्व म्हणजे काय, की ते का महत्त्वाचे आहे, त्याचा काय बेनिफिट आहे, त्याचा काय रोल आहे, त्यामुळे हे त्याचे महत्त्व आहे, हे काही रोल्स आहे. यासाठी आपल्याला कोणाची फायदा होतो, कोणाचा फायदा होतो, स्थूल अर्थशास्त्र. म्हणजे हे जे काही घटक दिलेले, हे जे काही तुम्हाला महत्त्व दिलेले आहे, यासाठी आपल्याला कोण मदत करतं, स्थूल अर्थशास्त्र मदत करत असतं. तर बघा पहिला पॉईंट आहे तो आपण पहिले समजून घेऊया. आता पहिला पॉईंट आहे अर्थव्यवस्थेची कार्यपद्धती.
आता तुम्हाला माहिती आहे अर्थव्यवस्थेची कार्यपद्धती म्हणजे अर्थव्यवस्थेचे जे काही कार्य चालतं त्याची पद्धत काय आहे. आता मित्रांनो तुम्हाला एक तर क्लिअर आहे आपण कोणत्या ह्याच्यात बघतोय, स्थूल अर्थशास्त्रामध्ये. मग मित्रांनो एक क्लिअर करा, अर्थव्यवस्थेची कार्यपद्धती म्हणजे काय? आपल्याला जी काही अर्थव्यवस्थेची कार्यपद्धती आहे तर ते कार्यपद्धतीचं काम म्हणजे अर्थव्यवस्थेमध्ये काम कशा पद्धतीने चालतं यासाठी जी कल्पना आपल्याला कोण देतं, स्थूल अर्थशास्त्र देतं. काय अर्थव्यवस्था, आपली अर्थव्यवस्था आहे, आपल्याला माहिती आहे की आपली कोणती अर्थव्यवस्था आहे, राष्ट्रीय अर्थव्यवस्था आहे. त्या अर्थव्यवस्थेमध्ये आपलं जे काही काम आहे ते कशा पण चालू, त्याचं काय देतं आपल्याला स्थूल अर्थशास्त्र काय देतं, कल्पना देतं. कल्पना म्हणजे आपल्याला असं सांगतं की तुमची अर्थव्यवस्था जी आहे, समजा आपली राष्ट्रीय अर्थव्यवस्था आहे, मग राष्ट्रीय अर्थव्यवस्थेचं नेमकं कार्य कसं चालू आहे. मग त्यासाठी मित्रांनो तुम्हाला एक तर माहिती आहे की जे आपले आर्थिक चल आहे, आता आर्थिक चल म्हणजे नेमकं काय की तुमचे जे काही घटक आहे, स्थूल आर्थिक चल जे आहे कोणते, राष्ट्रीय उत्पन्न, एकूण बचत, एकूण गुंतवणूक, तर मित्रांनो हे घटक आहे. तर या घटकांचा जो काय आपण अभ्यास या अर्थव्यवस्थेमध्ये करतो, तर अर्थव्यवस्थेमध्ये करत असताना आपल्याला हेल्प कोण करतं, स्थूल अर्थशास्त्र. कोण हेल्प करतं, स्थूल अर्थशास्त्र आपल्याला मदत करतं. आता मित्रांनो बघा, तुम्ही एक गोष्ट क्लिअर करा, परत मी सांगतो की बघा अर्थव्यवस्थेची कार्यपद्धती, अर्थव्यवस्थेची कार्यपद्धती म्हणजे कामाची पद्धती, आपण जे काम करतोय अर्थाची कामाची पद्धती ती समजून घेण्यास किंवा आपल्याला सांगण्यास आपल्याला मदत कोण करतं, स्थूल अर्थशास्त्र. म्हणजे मदत करतं म्हणजे आपल्याला कल्पना देतं की कशा पद्धतीने काम केलं पाहिजे. स्थूल अर्थशास्त्रामध्ये आपल्याला आपल्या देशाचा विकास करायचा असेल तर तुमचं अर्थव्यवस्थेमध्ये काम कशा पद्धतीने चाललं पाहिजे, मग काम कशा पद्धतीने केलं पाहिजे की जेणेकरून आपल्या देशाचा विकास होईल, यासाठी आपल्याला मदत कोण करतं, स्थूल अर्थशास्त्र. ती मदत कशी करतं, जे तुमचे आर्थिक चल आहे, आपल्या आर्थिक चल कोणते, राष्ट्रीय उत्पन्न, एकूण बचत, एकूण गुंतवणूक, ही गुंतागुंतीची जी काही साधनं आहे तर यासाठी आपल्याला कोण मदत करतं, स्थूल अर्थशास्त्र. म्हणजे आपण हे जे काही घटक आहे, आता तुम्हाला माहिती आहे स्थूल अर्थशास्त्रामध्ये आपण कोणत्या घटकाचा अभ्यास करतो, आर्थिक चलाचा, जे मी तुम्हाला सांगितली, राष्ट्रीय उत्पन्न, राष्ट्रीय उत्पादन, एकूण बचत, एकूण गुंतवणूक. तर याचा अभ्यास करत असताना याचा याचं जे काही वर्तन आहे की कसं काम चालू आहे, बचतीचं काम कसं चालू आहे, गुंतवणुकीचं काम कसं चालू आहे, एक राष्ट्रीय उत्पन्नाचं काम कसं चालू आहे, त्याचा डाटा कशा पद्धतीने ते वर्किंग कसं करत आहे, अर्थव्यवस्था म्हणजे अर्थतज्ञ वगैरे असतील, तर त्याचे प्रत्यक्ष मित्रांनो आपल्याला त्याचं वर्तन, त्याचं कामाची पद्धत समजून घेण्याकरिता कशाची आर्थिक चल जे आपण आपल्या अर्थव्यवस्थेमध्ये त्याचा आधार घेतोय, त्याचा अभ्यास करतोय, तर त्याचं प्रत्यक्ष काम आपल्या अर्थव्यवस्थेमध्ये कसं चालू आहे, तर ह्यासाठी आपल्याला मदत कोण करतं, स्थूल अर्थशास्त्र. म्हणजे ज्याला आपण पुस्तकामध्ये तुम्हाला स्थूल आर्थिक विश्लेषण दिलेलं आहे, हे आपल्याला मदत करत असतं. म्हणून अर्थव्यवस्थेची कार्यपद्धती हे एक स्थूल अर्थशास्त्राचं महत्त्व आहे. त्यानंतर मित्रांनो दोन नंबर आहे आर्थिक चढ उतार. आर्थिक काय, चढ उतार. आता आर्थिक म्हणजे पैसे संबंधित, चढ उतार म्हणजे तेजीमंदी आपण ज्याला म्हणतो. तुम्हाला माहिती आहे आपण कोणकोणत्या घटकाचा अभ्यास करतो, राष्ट्रीय उत्पन्न. मग पहिले आहे त्याच्यामध्ये उत्पन्नातील चढ उतार.
पहिलं काय येणार? उत्पन्नातील चढ उतार. त्यानंतर मित्रांनो आपण रोजगाराचा अभ्यास करतो, मग काय येणार? रोजगारातील चढ उतार. उत्पन्नातील चढ उतार, रोजगारातील चढ उतार. मित्रांनो आता जे काही आपल्या अर्थव्यवस्थेमध्ये बाजारपेठेमध्ये जी काही तेजी मंदी असते, आता तुम्हाला माहिती आहे तेजी मंदी म्हणजे काय प्रकार आहे. मंदीमध्ये मंदी आली की सगळे बिझनेस ठप्प असतात, अशा वेळी बेरोजगारीचं प्रमाण वाढलं जातं. आणि मित्रांनो तुम्हाला मी मागच्या लेक्चरमध्ये सांगितलं की स्थूल अर्थशास्त्र समस्या क्रिएट करत नाही, तर आलेल्या समस्येवर काय करतं, उपाय शोधत असतं की या समस्येवर आपल्याला काम करायचं असतं. आणि स्थूल अर्थशास्त्रामध्ये आपल्या डोळ्यासमोर जी समस्या आहे त्या समस्येवर काय केलं जातात, उपाय केले जातात, काम केलं जातं आणि ती समस्या सोडवली जाते. म्हणजे काही चढ उतार असते. आता उत्पन्नामध्ये चढ उतार होतात, रोजगारामध्ये चढ उतार होतात. उत्पन्नामध्ये चढ उतार कधी होणार तुम्हाला माहिती आहे. आता बघा साहजिक आहे, बेरोजगारीचं प्रमाण वाढलं, बेरोजगारीचं प्रमाण वाढलं तरी उत्पन्नात चढ उतार होणार, म्हणजे कारण आहे हे प्रमाण वाढणं. बेरोजगारीचं प्रमाण वाढलं की उत्पन्नात चढ उतार होणार आहे, परत रोजगारात पण चढ उतार होणार आहे, म्हणजे हे घटक एकमेकांशी संबंधित आहे. परत बचतीत सुद्धा काय होणार, तुमचं चढ उतार होणार आहे. मग मित्रांनो तुमचे चढ उतार जी काही तीव्रता असते, चढ उतार जी काय असते तीव्रता, तर ती तीव्रता मित्रांनो कमी करण्यासाठी, चढ उताराची काही तीव्रता आहे ती तीव्रता कमी करण्यासाठी आपल्याला कोण मदत करतं, स्थूल अर्थशास्त्र म्हणजे स्थूल आर्थिक विश्लेषण आपल्यासाठी मदत करत असतं. म्हणून आर्थिक चढ उतार हे एक स्थूल अर्थशास्त्राचं महत्त्व आहे. त्यानंतर मित्रांनो तीन नंबर आहे राष्ट्रीय उत्पन्न. आता मित्रांनो आता पॉईंटच असा आहे की तो प्रत्येक व्याख्येत आपण राष्ट्रीय उत्पन्न ऐकलं, अर्थात राष्ट्रीय उत्पन्न ऐकलं, सगळ्याच पॉईंटमध्ये आपण राष्ट्रीय उत्पन्न राष्ट्रीय उत्पन्न करतो आणि त्यांनी पॉईंट पण दिला राष्ट्रीय उत्पन्न. आता मित्रांनो तुम्हाला तर एक तर माहीत आहे की आपल्या देशाची जी काही राष्ट्रीय अर्थव्यवस्था आहे, कोणती अर्थव्यवस्था आहे, राष्ट्रीय अर्थव्यवस्था. आता मित्रांनो तुमच्या तुम्हाला एक गोष्ट क्लिअर असेल, याचे प्रॅक्टिकल म्हणून विचार करा की आपला देश कोणता आहे, आपला देश आहे भारत. मग आपल्या भारत देशाची ही अर्थव्यवस्था, राष्ट्रीय अर्थव्यवस्था म्हणजे भारत देशाची अर्थव्यवस्था आहे. तर भारत देशाच्या अर्थव्यवस्थेमध्ये जर आपल्याला अर्थव्यवस्थेचा विकास करायचा असेल, काय करायचं असेल, विकास, तर तुम्हाला माहिती सगळ्यात महत्त्वाचा घटक काय आहे, तो राष्ट्रीय उत्पन्न. मग तुम्हाला हे क्लिअर झालंय की स्थूल अर्थशास्त्रामध्ये राष्ट्रीय उत्पन्न काय आहे, सगळ्यात महत्त्वाचं आहे. सगळ्यात महत्त्वाचा घटक काय आहे, उत्पन्न. मग ते कोणतं उत्पन्न, वैयक्तिक नाही, राष्ट्रीय उत्पन्न सगळ्यात महत्त्वाचा घटक आहे. मग मित्रांनो आपल्या देशाच्या विकासासाठी, आपल्या देशाचा विकास होण्यासाठी आणि मित्रांनो राष्ट्रीय उत्पन्नामुळे जे काही नवीन आर्थिक धोरणं आहे त्याची मांडणी करता येणं आपल्याला सोपं होतं. आता बघा मित्रांनो तुम्हाला माहिती आहे जर आपल्या देशाचा, आता भारत देश आहे त्याच्या त्याचा विकास जर व्हायचा असेल, आपल्या देशाचा विकास व्हायचा असेल तर सगळ्यात मेन मुद्दा काय आहे, राष्ट्रीय उत्पन्न.
सगळ्यात मेन कारण काय? राष्ट्रीय उत्पन्न. तुमचं राष्ट्रीय उत्पन्न वाढत गेलं साहजिक आहे तुमच्या अर्थव्यवस्थेचा विकास होणार आहे. कोणती अर्थव्यवस्था? आपली भारताची. पण तुमचं उत्पन्नात कायम घटतेपणा असेल, उत्पन्न कमी असेल तर अशा वेळी काय होणार आहे, तुमचं सब देशाचा किंवा तुमच्या अर्थव्यवस्थेचा विकास खुंटणार आहे, म्हणजे होणार नाही. तर मित्रांनो अशा परिस्थितीमध्ये ज्या वेळेस आपल्या राष्ट्रीय अर्थव्यवस्थेमध्ये ज्यावेळेस राष्ट्रीय उत्पन्नात वाढ होते, राष्ट्रीय उत्पन्न वाढ झाल्यामुळे ज्यावेळेस आपल्या अर्थव्यवस्थेचा विकास होतो, त्यानंतर काही जे नवीन धोरणं असतील, नवीन आर्थिक जी काही धोरणं असतील, नवीन धोरणं, मग नवीन धोरणं कशाची मित्रांनो, की तुमचं जे काही तुम्ही वस्तूची खरेदी विक्री करता या संबंधी नवीन धोरणं असतील, ती धोरणंसुद्धा मित्रांनो काय करत असतं, आपली राष्ट्रीय अर्थव्यवस्था ते अंमलात आणत अंमलात आणत असतं. पण जर राष्ट्रीय उत्पन्नाचा जर विकासच झाला नाही तर ते अंमलात आणतील का? नाही. म्हणून लक्षात ठेवा की जर आपल्याला जर आपल्या अर्थव्यवस्थेमध्ये नवीन आर्थिक धोरणाची धोरणाची मांडणी करायची असेल तर सगळ्यात महत्त्वाचं काय, आपलं राष्ट्रीय उत्पन्न. राष्ट्रीय उत्पन्नाचं मित्रांनो खूप मोठं महत्त्व आपल्या ह्या भारतीय अर्थव्यवस्थेमध्ये आहे. भारतीय अर्थव्यवस्थेमध्ये जर आपली अर्थव्यवस्था इतर देशाच्या तुलनेमध्ये पुढे जायची असेल तर त्यासाठी आपलं राष्ट्रीय उत्पन्नात काय झाली पाहिजे, वाढ झाली पाहिजे. जेव्हा आपलं राष्ट्रीय उत्पन्न वाढेल त्यावेळेस आपल्या अर्थव्यवस्थेचं काय होणार आहे, शंभर टक्के विकास मीन्स डेव्हलपमेंट होणार आहे. म्हणून राष्ट्रीय उत्पन्न एक स्थूल अर्थशास्त्राचं महत्त्व आहे. त्यानंतर चार नंबर आहे आर्थिक विकास. चार नंबर काय मित्रांनो, आर्थिक विकास. आता विकास म्हणजे काय, आपण नाही म्हणत का डेव्हलपमेंट. आता आपण व्यक्ती, आपण म्हणतो का माझा विकास झाला, मी आता हुशार झालो वगैरे वगैरे वगैरे. मग आर्थिक विकास म्हणजे काय, की उदाहरण घ्या मित्रांनो, जे असे देश आहे, समजा जे विकसित विकसनशील देश आहे, विकसनशील देश, हा मी काय बोलतोय विकसनशील, विकसित नाही बोललो मी, असे काही विकसनशील देश असतील की त्या देशामध्ये दारिद्र्य, त्याच्यानंतर बेरोजगारी, त्यानंतर विषमता, गरिबी ह्यासारख्या गोष्टीचं प्रमाण मित्रांनो अधिक असतं. आता बघा देशाचा विकास कधी होईल, त्या ठिकाणचे जे काही लोक आहेत त्यांचं उत्पन्न चांगलं असेल, त्यांचं राहणीमान चांगलं असेल, त्यावेळेस साहजिक आहे त्याचा फायदा त्या अर्थव्यवस्थेच्या विकासाला होणार आहे. पण जर असा देश आहे तिथं सतत बेरोजगारी आहे, तिथं लोकांना काम नाही, लोक घरी बसून आहेत, पैसे नाही, दारिद्र्य आलं, खेळ म्हणजे आपलं आपण जे म्हणतो की आपल्याला म्हणजे पोटा पोट भरण्या भरवण्यासाठी सुद्धा आपल्याकडे पैसे नाही, आपण आपलं पोट भरू शकत नाही कारण आपलं कामच नाही, तिथे पूर्णपणे बेरोजगारी, गरिबी आहे, राहणीमान पण खूप डल आहे. तर अशा परिस्थितीमध्ये आपल्या अर्थव्यवस्थेचा विकास होत नाही. मग तुम्हाला माहिती आहे ज्यावेळेस आपण स्थूल अर्थशास्त्रामध्ये कशाचा अभ्यास करतो मित्रांनो, ह्या ज्या गोष्टी आहेत दारिद्र्य, बेरोजगारी याचा अभ्यास आपण स्थूल अर्थशास्त्रामध्ये करतो. मग अशा वेळेला मित्रांनो याचा अभ्यास केल्यामुळे यामध्ये ज्या देशाच्या अर्थव्यवस्थेचा विकास झालेला नाही ते देश काय करतात, आमच्या अर्थव्यवस्थेचा विकास होण्यासाठी म्हणजे त्या देशाचा अर्थव्यवस्थेचा विकास होण्यासाठी तेथील लोक प्रयत्न करतात. काय करतात? प्रयत्न करतात. प्रयत्न काय करतात? तिथे रोजगार निर्मिती होते, तिथे बेरोजगारीची समस्या कमी करतात, त्या विषमता, गरिबी, त्यांच्या राहणीमानात सुधारणा करतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांचं जे काही उत्पन्न आहे त्या उत्पन्नात वाढ करतात, रोजगारात वाढ करतात. रोजगारात जर वाढ झाली तर बेरोजगारीचं प्रमाण साहजिक कमी होणार आहे. त्यानंतर मित्रांनो साहजिक आहे उत्पन्न मिळायला लागलं, लोकांना काम मिळालं, रोजगार मिळाला, त्याच्यातून दारिद्र्य नष्ट होणार आहे, विषमता पण ॲटोमॅटिकली कमी होणार, म्हणजे गरिबी वगैरे असते ती कमी होणार आहे. आणि त्याच्यातून काय सिद्ध होणार आहे? त्याच्यातून आर्थिक विकास. म्हणजे आपण एक व्यक्ती आहोत तर आपल्याला वाटतं आर्थिक आपलाही विकास व्हायला पाहिजे. तसंच अर्थव्यवस्थेचा जो आर्थिक विकास आहे तो कशावर अवलंबून असतो, त्याला कोणते घटक कारणीभूत असतात? दारिद्र्य, बेरोजगारी, विषमता हे घटक कमी करण्यासाठी त्या देशाचं, त्या अर्थव्यवस्थेचं जे काही राष्ट्रीय उत्पन्न आहे ते राष्ट्रीय उत्पन्नात वाढ झाली पाहिजे. त्या व्यक्ती त्या अर्थव्यवस्था देशाने रोजगार निर्मिती केली पाहिजे, रोजगार निर्मिती चांगलं लक्ष दिलं पाहिजे. आणि ते केल्यामुळे साहजिक आहे प्रत्येक देश स्थूल अर्थशास्त्राच्या अंतर्गत रोजगार निर्मिती असेल, राष्ट्रीय उत्पन्न असेल, एकूण बचत असेल, एकूण गुंतवणूक असेल, हे जे काही उत्पादनाचे घटक आहे या घटकांवर जास्तीत जास्त लक्ष देत असतात. त्यासाठी त्यांना कोणाची मदत मिळत असते? स्थूल अर्थशास्त्राची मदत मिळत असते. आणि त्यामुळे त्या पर्टिक्युलर देशाचा, त्या राष्ट्राची जी जो काही आर्थिक विकास आहे तो आर्थिक विकास स्थूल अर्थशास्त्रामुळे काय होतं, होणे शक्य होते. म्हणून ते एक त्याचं महत्त्व आहे. त्यानंतर पाच नंबर आहे अर्थव्यवस्थेची कामगिरी. आता बघा कामगिरी, आपण नाही म्हणत का की अर्थव्यवस्थेमध्ये काम कसं चालू आहे, कामगिरी. मग आता तुम्हाला एक तर प्रश्न परत सांगतो, सोपं आहे खूप हा. तुम्हाला माहिती आहे की आपण राष्ट्रीय उत्पन्नाचा अभ्यास करतो याच्यामध्ये, हे तर क्लिअर तुम्हाला. आता तुम्ही म्हणाल सर सकाळ दुपार संध्याकाळ आम्ही राष्ट्रीय उत्पन्नाचा ऐकतो का, ते आपलं आहेच. आता राष्ट्रीय उत्पन्नाचा तुम्ही आता अभ्यास करताय, मग आता बघा आपण राष्ट्रीय उत्पन्नाच्यामध्ये काय करतो, त्याचं मोजमाप करतो. काय करतो? मोजमाप. मग समजा आपण एखाद्या वर्षामध्ये, समजा आपण उदाहरण घेऊ दोन हजार चोवीस वर्ष घेतलं मी किती, दोन हजार चोवीस. तुम्ही दोन हजार चोवीसमध्ये जर राष्ट्रीय उत्पन्नाची मोजमाप केलेलं असेल, तुम्ही दोन हजार चोवीसमध्ये राष्ट्रीय उत्पन्नाचं मोजमाप केलेलं असेल, असं आपण धरू की आपल्या अर्थव्यवस्थेत दोन हजार चोवीस या वर्षाचं आपण राष्ट्रीय उत्पन्न मोजलं, तर मित्रांनो त्याचा फायदा तुम्हाला दोन हजार पंचवीसमध्ये सुद्धा होत असतो, कारण की त्या आधारावर तुमचं दोन हजार पंचवीसचं उत्पन्न ठरत असतं. तुम्हाला दोन हजार चोवीसचा त्यासाठी बेस असतो. दूर म्हणजे तुमची अर्थव्यवस्थेची कामगिरी, म्हणजे मागील कामगिरी, तुम्ही काम कसं केलं तुमच्या अर्थव्यवस्थेमध्ये, तुमची कामगिरी काय, तुमचा निकाल काय, रिझल्ट काय सांगतो. तर आपण नाही का काय काम बारावी, आता आपण बारावीला आहोत, काय बारावीची कामगिरी काय, काय निकाल आपला बोलतो, आपला काय बोलतो रिझल्ट. तसंच असतं मित्रांनो अर्थव्यवस्थेची कामगिरी असताना तुम्ही जे काही मागच्या वर्षाचे काही काम केलं असेल, मग राष्ट्रीय उत्पन्न समजा एक्झाम त्याचं मोजमाप केलं असेल चोवीसमध्ये, तर त्याच्याहून तुम्हाला पंचवीसची मोजमाप करण्यास किंवा पंचवीसचा एक अंदाज लावण्यास सोपं होतं. तसंच तुम्ही दोन हजार चोवीसमध्ये वस्तू व सेवा यांचं उत्पादन घेतलं, काय घेतलं? वस्तू व सेवा यांचं उत्पादन घेतलं. त्याच्यातून मित्रांनो तुम्हाला दोन हजार पंचवीसमध्ये जे वस्तू व सेवाचं उत्पादन घ्यायचं आहे त्याचाही अंदाज लावण्यास काय होत असते? मदत होत असते. म्हणून अर्थव्यवस्थेची कामगिरी हे एक स्थूल अर्थशास्त्राचं महत्त्व आहे. त्यानंतर सहा नंबर आहे स्थूल आर्थिक चलाचा अभ्यास. आता मित्रांनो आपण ऐकले सगळे आर्थिक चल आपली पार डोक्यात फिट होऊन गेली का ती कधीच आपण विसरू शकत नाही. अशी आर्थिक चल कोणती? पहिलं त्यातलं चल राष्ट्रीय उत्पन्न, त्यानंतर तुम्हाला पुढचं माहितीच आहे एकूण रोजगार, त्यानंतर नेक्स्ट एकूण बचत, त्यानंतर एकूण गुंतवणूक. ही जी काही मित्रांनो आपली स्थूल आर्थिक चल आहे ह्या चलांचा अभ्यास तुम्हाला माहिती आहे आपण स्थूल अर्थशास्त्रामध्ये करतो. पण मित्रांनो मी तुम्हाला सांगितलं ही जी काही घटक आहे ह्या घटकांचा परफेक्ट आपल्या अर्थव्यवस्थेमध्ये अभ्यास होण्यासाठी आपल्याला स्थूल अर्थशास्त्र महत्त्वाचं ठरतं, कारण की आपण त्याच्या आधारावर हे घटकांचा अभ्यास त्यात करतोय. स्थूल अर्थशास्त्राच्या आधारावर आपण त्याचं अवलोकन आपल्या संस्था म्हणजे अर्थव्यवस्थेमध्ये करतोय. स्थूल अर्थशास्त्राच्या अंतर्गत आपल्याला ते करण्यास मदत होते. म्हणजे मित्रांनो जे काही आपले घटक आहे राष्ट्रीय उत्पन्न, एकूण रोजगार, एकूण बचत, एकूण गुंतवणूक, ही जी काही स्थूल अर्थशास्त्र आहे, स्थूल अर्थशास्त्र जे काही घटक आहे हे घटक आपल्या अर्थव्यवस्थेच्या विकासास परत आपली अर्थव्यवस्था पुढे नेण्यास की जेणेकरून आपली अर्थव्यवस्था हंड्रेड पर्सेंट विकसित बनेल आणि त्याचा फायदा कुठेतरी आपल्या देशाला, आपल्या देशातील रोजगारांना, आपल्या देशातील उत्पादकाला, आपल्या देशातील गुंतवणूकदाराला, आपल्या देशातील बचत करणाऱ्या व्यक्तींना होणार आहे. म्हणून मित्रांनो स्थूल आर्थिक चलाचा अभ्यास हे एक स्थूल अर्थशास्त्राचं महत्त्व आहे. आणि सात नंबर आहे सामान्य रोजगार पातळी. आता मित्रांनो आपण बघितलं की स्थूल अर्थशास्त्रामध्ये सर्वसाधारण किंमत सर्वसाधारण किंमत पातळीचा अभ्यास केला जातो. आता तुम्ही माहिती सामान्य रोजगार पातळी म्हणजे काय की मित्रांनो आपण बघितलं की सर्वसामान्य जी व्यक्ती आहे, आता बघा थोडं मी किमतीकडे जातो की किमतीमध्ये बघा मित्रांनो आपण काय करतो, असा विचार करतो की सर्वसामान्य पण ती वस्तू घेण्यास परवडेल आणि व्यापार व्यापारी जो आहे त्या व्यापाऱ्याचं पण त्यामध्ये नुकसान होणार नाही. मग दोन्ही विचार करून त्या वस्तूची किंमत स्थूल अर्थशास्त्रामध्ये निश्चित केली आहे, सर्वसामान्य किंमत, की त्याच्यामध्ये व्यक्तीचा पण लॉस होणार नाही आणि व्यापाऱ्याचा पण लॉस होणार नाही, व्यक्तीला पण एखादी वस्तू महाग भेटणार नाही आणि व्यापाऱ्याला पण त्याच्यामध्ये तोटा होणार नाही. या दोन्ही गोष्टीचा विचार करून एखाद्या वस्तूची प्राइस निश्चित केली जाते. मग आता तुम्ही बघितलं मित्रांनो यांनी काय सांगितलं, सामान्य रोजगार पातळी. तर स्थूल अर्थशास्त्र आपल्याला जे काही सामान्य रोजगार पातळी आहे की रोजगार निर्मिती करायची आहे, मग सामान्य सर्वसाधारण रोजगार निर्मिती जी आहे त्यासाठी आपल्याला स्थूल अर्थशास्त्र काय करत असतं, हेल्प करत असतं. त्याचं जे काही विश्लेषण आहे ते समजून घेण्यास आपल्याला मदत करत असतं की आता आपल्या देशाची अर्थव्यवस्था, आपण भारत आपला देश घेतला तर भारत देशाची अर्थव्यवस्थेमध्ये जी काही रोजगार निर्मिती करायची आहे त्या रोजगार निर्मितीची ती पातळी कशी असली पाहिजे, ती सामान्य पातळी कशी राहिली पाहिजे, यासाठी आपल्याला मदत कोण करतं? स्थूल अर्थशास्त्र करतं. म्हणून सामान्य रोजगार पातळी हे एक स्थूल अर्थशास्त्राचं महत्त्व आहे. अशा पद्धतीने मित्रांनो आपला हा जो पॉईंट होता स्थूल अर्थशास्त्राचे महत्त्व, हा पॉईंट पण क्लिअर झाला. ह्या बरोबरच आपलं प्रकरण क्रमांक जे पहिलं आहे सूक्ष्म व स्थूल अर्थशास्त्राचा परिचय, हे प्रकरणही समजलं आहे. मित्रांनो तुम्हाला पहिलं प्रकरण हे हंड्रेड पर्सेंट सोप्या भाषेमध्ये समजलं असं मी गृहीत धरतो. आणि नेक्स्ट लेक्चरपासून मित्रांनो आपलं जे काही प्रकरण क्रमांक दोन आहे उपयोगिता विश्लेषण, त्याला आपण सुरुवात करूयात. Thank you.